All over Maharashtra आहे, म्हणजे आपल्याला महाराष्ट्रामध्ये काम करण्याची संधी मिळते आणि त्या संधीचा फायदा नक्कीच आपण भविष्यामध्ये करणार आहोत. आज या ठिकाणी पत्रकार साहेब उपस्थित आहेत, त्यांचे हिरकणी सेवा प्रतिष्ठानच्या वतीने मी धन्यवाद मानते, आभार मानते. नंतर भविष्यामध्ये जर आपल्याला संधी मिळाली तर या मुलींना आर्थिक सहकार्य पण करण्याचा हिरकणीचा मानस आहे. आज तुम्ही शिकल्यात, बरोबर आहे ना? स्वतःच्या पायावर उभे आहेत. आज तुमच्याकडं म्हणजे पैसे असतील, परंतु ज्यावेळेस तुम्हाला व्यवसाय चालू करायचा आहे किंवा व्यवसायासाठी आर्थिक जी गरज लागणार आहे ती पण भविष्यामध्ये जर आपल्याला आर्थिक फंड जर व्यवस्थित मिळाला तर भविष्यामध्ये या महिलांना पण आपण आर्थिक फंड उपलब्ध करून देणार आहोत आणि त्यांना स्वतःच्या पायावर त्या स्वावलंबी कशा होतील याच्यासाठी पण नक्कीच प्रयत्न करणार आहोत. आज बेरोजगार मुलंही, तरुण मुलं आपल्या बऱ्याच ठिकाणी गावामध्ये आपले भाऊ असतील, आपले नातेवाईक असतील, यामध्ये फिरताना दिसतात. पण पुढच्या 4-6 महिन्यामध्ये आम्ही मुलांसाठी पण एखादा असा उपक्रम राबवणार आहोत. आज तुम्ही जशा पुढे उभ्या म्हणजे सक्षम झाल्यात ना, किंवा कमीत कमी याच्यातल्या 4-5 महिला तरी पुढे भविष्यामध्ये जाऊन पार्लर चालू करतील. अशीच मुलांची पण माझ्याकडे मागणी येते की मॅडम, महिलांसाठी तुम्ही नेहमी करता, मुलींसाठी पण करता, आमच्यासाठी पण काहीतरी करा. म्हणजे भविष्य 2-3 महिन्यामध्येच आम्ही एखादी व्यावसायिक बॅच मुलांची पण लावणार आहोत. तसेच जेंट्स वगैरे जे असतील, आता आम्ही नवीन एक उपक्रम चालू केला आहे, व्यसनमुक्त गाव. म्हणजे फक्त गावच नाही, पण आपल्याला जेवढे नातेवाईक असतील किंवा इतर जे लोक असतील त्यांना आपण व्यसनमुक्त करण्याचा, व्यसनमुक्त म्हणजे नुसतं फक्त दारूच आहे असं नाही, त्याच्यामध्ये गोवा, गुटखा, तुमची मिशारी असते. ॲक्च्युली मिशारी लावणाऱ्या पण महिला भरपूर राजुरीमध्ये आहेत. मी जेव्हा स्टेटस टाकते किंवा ग्रुपवर टाकते एखादा मेसेज, तरी म्हणतात की मॅडम आम्हाला मिसरी सोडायची. म्हणजे इथून सुरुवात आहे महिलांची. म्हणजे आपल्याला आपण ज्या मार्गाने चालवलं याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं आपण काय करतोय म्हणजे हे येत नाही आहे, फ्रॉड येत नाही आहे किंवा आपण महिलांकडून पैसे उकळतोय किंवा त्यांना त्यामध्ये आउटपुट कमी मिळतोय. आज 500 रुपये जी बॅच आपण लावली, 500 रुपयामध्ये मला वाटतं तुम्हाला भरपूर काही शिकायला मिळालं. आज मी जेव्हा चर्चा करते बाकीच्या गावामध्ये, तर हीच बॅच ते तुम्हाला सिटीमध्ये जर तुम्ही गेलात 10 ते 15 हजार रुपये याची फी आहे, बरोबर आहे. त्यातही पण तुम्हाला एवढं लांब जाणं शक्य नाही, तर फक्त गावामध्ये येऊन तुम्ही तुमच्या वेळेत ही बॅच लावलेली आहे. आपण चैतालीताईंनी पण खूप छान प्रकारचं इथं शिकवलं आहे आणि बाकीच्याही आमच्या ज्या महिला सदस्य आहेत त्यांनी खूप छान त्याच्यामध्ये सहकार्य करून ही बॅच आपल्याला पुढं कसं नेता येईल किंवा त्याच्यासाठी आपल्याला आणखीन ॲडव्हान्स काय करता येईल ते पण सहकार्य केलेलं आहे. सर्वांचं मी हिरकणी सेवा प्रतिष्ठानच्या वतीने आभार मानते. आणि तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने चैतालीला पण समजावून घेतलं, आम्हाला पण समजावून घेतलं. म्हणजे.